राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प कोणता? राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प कोणता? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन चार रावतभट्टा. राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प हे रावतभट्टा आहे. तसेच मित्रांनो, भारतातील महत्त्वाचे अणुविद्युत प्रकल्प कोणकोणते आहेत हे पण लक्षात असू द्या. एक तारापूर महाराष्ट्र या राज्यामध्ये आहे. दोन केगा कर्नाटक या राज्यामध्ये आहे. तीन काकरापार गुजरात या राज्यामध्ये आहे. चार रावतभट्टा राजस्थान या राज्यामध्ये आहे. पाच नरोरा उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे आणि सहा कल्पक्कम तामिळनाडू या राज्यामध्ये आहे. मित्रांनो, लक्षात असू द्या, महत्त्वाचा टॉपिक काय आहे. या टॉपिकवर अनेक वेळा एम पी एस सीने सुद्धा प्रश्न विचारलेला आहे, त्यासाठी हा टॉपिक तुम्ही नोट डाऊन करून घ्या. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, तारापूर अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे महाराष्ट्र. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय युवक दिन केव्हा साजरा केला जातो? राष्ट्रीय युवक दिन केव्हा साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन दोन बारा जानेवारी. राष्ट्रीय युवक दिन हे बारा जानेवारीला साजरा केला जातो. पुढील प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क कोणत्या कलमाने स्पष्ट करण्यात आले आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क कोणत्या कलमाने स्पष्ट करण्यात आले आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन दोन कलम बारा ते कलम पस्तीस दरम्यान. भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क हे कलम बारा ते कलम पस्तीस दरम्यान स्पष्ट करण्यात आले आहे. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, भारतीय राज्यघटनेमध्ये संघराज्य व त्याचे क्षेत्र हे कलम एक ते कलम चार दरम्यान स्पष्ट करण्यात आले आहे. आणि मित्रांनो, नागरिकत्व हे कलम पाच ते कलम अकरा दरम्यान स्पष्ट करण्यात आले आहे. मूलभूत हक्क हे कलम बारा ते कलम पस्तीस दरम्यान स्पष्ट करण्यात आले आहे. आणि मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमध्ये मार्गदर्शन तत्वे हे कलम छत्तीस ते कलम एकावन्न दरम्यान स्पष्ट करण्यात आलेले आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर हमखास प्रश्न विचारला जातो, त्यासाठी हा टॉपिक तुम्ही नोट डाऊन करून घ्या. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये नागरिकत्व कोणत्या कलमात स्पष्ट करण्यात आले आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे कलम पाच ते कलम अकरा दरम्यान. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी चांदोली धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? खालीलपैकी चांदोली धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन वसंत सागर. वसंत सागर हे चांदोली धरणाच्या जलाशयाचे नाव आहे. पुढील प्रश्न आहे, पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील प्रश्न आहे, कोणत्या शास्त्रज्ञाच्या स्मृतिप्रित्यर्थ नोबेल पुरस्कार दिला जातो? कोणत्या शास्त्रज्ञाच्या स्मृतिप्रित्यर्थ नोबेल पुरस्कार दिला जातो? खाली दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन चार अल्फ्रेड नोबेल. अल्फ्रेड नोबेल या शास्त्रज्ञाच्या स्मृतिप्रित्यर्थ नोबेल पुरस्कार दिला जातो. तसेच मित्रांनो, अल्फ्रेड नोबेल या पुरस्काराबद्दल काही महत्त्वाची माहिती ते आपण पाहूया. अल्फ्रेड नोबेल हा एका वेळी जास्तीत जास्त तीन व्यक्तींना विभागून दिला जातो. अल्फ्रेड नोबेल या पुरस्काराची स्थापना हे एकोणीसशे एक साली झालेला आहे आणि हे पुरस्कार अल्फ्रेड नोबेल यांच्या सन्मानार्थ दिला जातो. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, अल्फ्रेड नोबेल हे पुरस्कार दरवर्षी दहा डिसेंबरलाच वितरण केला जातो आणि मित्रांनो, याचे ठिकाण आहे स्टॉकहोम, स्वीडन या देशामध्ये. तसेच मित्रांनो, एक महत्त्वाचा टीप आहे, लक्षात असू द्या, अल्फ्रेड नोबेल हा पुरस्कार मरणोत्तर दिला जात नाही. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक काय आहे, या टॉपिकवर अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, अल्फ्रेड नोबेल या पुरस्काराची सुरुवात कधी झालेली आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे एकोणीसशे एक साली. पुढील प्रश्न आहे, भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन दादाभाई नौरोजी. भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून दादाभाई नौरोजी यांना ओळखले जाते. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राचे एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत? महाराष्ट्राचे एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन सहा. महाराष्ट्राचे एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रात उगम पावत नाही? खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रात उगम पावत नाही? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन कावेरी. कावेरी हे नदी महाराष्ट्रात उगम पावत नाही. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, गोदावरी या नदीचा उगम महाराष्ट्रामध्ये त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो. कृष्णा या नदीचा उगम महाराष्ट्रामध्ये महाबळेश्वर या ठिकाणी होतो. कोयना या नदीचा उगम महाराष्ट्रामध्ये महाबळेश्वर या ठिकाणी होतो. तर कावेरी या नदीचा उगम कर्नाटक या राज्यामध्ये ब्रह्मगिरी या ठिकाणी होतो. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. अनेक वेळा गोदावरी या नदीचा उगम कुठे होतो असा प्रश्न विचारला गेलेला आहे, तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे त्र्यंबकेश्वर. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात सार्वजनिक गणेश उत्सव कोणी सुरू केली? महाराष्ट्रात सार्वजनिक गणेश उत्सव कोणी सुरू केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन चार लोकमान्य टिळक. महाराष्ट्रात सार्वजनिक गणेश उत्सव लोकमान्य टिळक यांनी सुरू केली. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात एकूण किती कृषी विद्यापीठे आहेत? महाराष्ट्रात एकूण किती कृषी विद्यापीठे आहेत? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचा नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करा. महाराष्ट्रात एकूण किती कृषी विद्यापीठे आहेत या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहे. पुढील प्रश्न आहे, हिराकूड हे धरण कोणत्या नदीवर आहे? हिराकूड हे धरण कोणत्या नदीवर आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन एक महानदी. हिराकूड हे धरण महानदीवर आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने कोणत्या गीताला राज्यगीत म्हणून घोषित केले? महाराष्ट्र सरकारने कोणत्या गीताला राज्यगीत म्हणून घोषित केले? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन जय जय महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र सरकारने जय जय महाराष्ट्र माझा या गीताला राज्यगीत म्हणून घोषित केले. पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात लहान महासागर कोणता आहे? जगातील सर्वात लहान महासागर कोणता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन आर्क्टिक महासागर. जगातील सर्वात लहान महासागर हे आर्क्टिक महासागर आहे. पुढील प्रश्न आहे, ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन संगीत. ग्रॅमी पुरस्कार हे संगीत या क्षेत्रावर दिला जातो. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रगीत हे मूळ कोणत्या भाषेत रचलेले आहे? राष्ट्रगीत हे मूळ कोणत्या भाषेत रचलेले आहे? खाली लिहिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन एक बंगाली. राष्ट्रगीत हे मूळ बंगाली या भाषेमध्ये रचलेले आहे. अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.